लाडक्या बहिणींनो, बँक खाते तपासा, तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. रक्षाबंधनपूर्वीच ओवाळणी, बुधवारी खात्यावर पडले दोन हप्ते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या महिलांच्या बँक खात्यावर एकाच वेळी तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एका महिलेच्या मोबाईलवर सदरील योजनेचा तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज सोशल मीडियावरती बुधवारी दुपारी व्हायरल झाला होता. हा मेसेज पाहून अनेकांच्या आनंदाला पारावारा उरला नाही. अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला भेटत असते. हळद पिकाकडे शेतकऱ्यांचा वाढला कल. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी एकोणीसशे पन्नास हेक्टरची वाढ, उच्चांकी दरामुळे पेरा वाढला. शेतकऱ्यांना सरसकट पाच हजार रुपयाची मदत द्या. सन दोन हजार तेवीसच्या खरीप अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंद करण्याची अट रद्द करून शेतकऱ्यांना सरसकट प्रति हेक्टर पाच हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी बसपाचे संघपाल सोनवणे यांनी कृषी विभागाकडे निवेदनाद्वारे केली आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. मिनी ट्रॅक्टरसाठी पाच सप्टेंबरपर्यंत अर्जाची मुदत. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाच्या वतीने अनुसूचित जाती तसेच नवबौद्ध घटकातील स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने पुरवठा करणे या योजनेअंतर्गत अर्ज मागवलेले आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यामध्ये काय अटी आहे व पात्रता काय असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. वेबसाईटची लिंक Description मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून सर्व माहिती चेक करू शकता. शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला तरच मिळणार स्वाधारचा लाभ, अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थी. शेतकऱ्यांचा खिसा रिकामाच, माल संपला, तूर दहा हजारांवर, शेतकऱ्यांनी राखून ठेवलेल्या सोयाबीनला दर मिळाला. शेतमालाला सर्वसाधारण प्रति क्विंटल काय दर मिळत आहे बघा. हरभरा सात हजार तीनशे दहा रुपये, तूर दहा हजार दोनशे, मूग सात हजार तीनशे, सोयाबीन चार हजार तीनशे तीस रुपये. यावरती शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे बघा. सध्या बाजारामध्ये तुरीला दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे, परंतु शेतकऱ्यांकडे उपलब्धच नाही, त्यामुळे चांगला भाव मिळत असून शेतकऱ्यांना त्याचा उपयोग काय असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी सोयाबीन राखून ठेवले होते, मात्र साडेचार हजार रुपयांचे प्रति क्विंटलच्या पुढे दर गेलाच नाही. यंदाही सोयाबीनचा पीक पेरा मोठा झाला आहे, उताराही चांगला येईल, पण भाव मिळेल का याची चिंता सर्व शेतकऱ्यांना लागून आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. महाडीबीटी पोर्टल सुरू, महाविद्यालयाच्या समान संधी केंद्रातही मिळते मार्गदर्शन, शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी. पीक पाहणी करून सुद्धा अनुदान यादीमध्ये नाव आलेच नाही, कैलास पाटील यांची तक्रार, आज होणार बैठक. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन पिकाला अत्यंत कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती आर्थिक नुकसान झालेले आहे. त्यासाठी शासनाने अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र पीक पाहणी केल्यानंतरही अनुदान यादीमध्ये अनेक शेतकऱ्यांची नावं नसल्याची तक्रार आमदार कैलास पाटील यांनी केली. यावर गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक होणार असल्याचे सांगितले जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशी समस्या येत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चारशे शेहेचाळीस लाभार्थ्यांच्या हप्त्याचा मार्ग मोकळा, सत्तर लाखांचे अनुदान वर्ग, रमाई घरकुल योजना आचारसंहितेमुळे रखडली होती प्रक्रिया.
खोडमाशीच्या अडीने पोखरले सोयाबीन, सततचा पाऊस बाधक, सरासरी उत्पादनात कमी. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी बजावली कंपनी प्रशासनाला नोटीस, सत्याऐंशी शेतकऱ्यांना मिळाला नाही मोबदला. गोंदिया जिल्ह्यामध्ये नुकसानीत वाढ होण्याची शक्यता, कृषी विभागाने सर्वेक्षण. अतिवृष्टीने तीन हजार सातशे पंचेचाळीस हेक्टरमधील पिकांचे नुकसान. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. हिरवी पिके पडतायत पिवळी, शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये ढग गडद, उत्पन्नावर होणार परिणाम, पीक वाचवण्यासाठी धडपड सुरू. शासनाच्या जाचक अटी, दीड लाख शेतकरी आले अडचणीत, ई पीक नोंदणीच नाही, स्मार्टफोन नाही तर नोंद होणार कशी? राज्य शासनाने सर्वांनाच मदत जाहीर केलेली आहे, मात्र मदत देताना त्यात नावं नसेल तर काय करावे याबाबत कुठल्याच मार्गदर्शक सूचना शेतकऱ्यांना मिळालेल्या नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आक्रोश नोंदवला जात आहे. ई पीक नोंदणीला नेटवर्कचा अडथळा, शेतकऱ्यांची अडचण मिटेना. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.